नमस्कार. आज एक भव्यदिव्य सरपंच मैदान पार पडतंय, ज्या मैदानाला मान आहे हिंद केसरीचा, असं हे वडकी हिंद केसरी मैदान. आणि या मैदानातील गट क्रमांक अकरा सुटला. गट क्रमांक अकरामध्ये पळत होती अपराजित जोडी, ज्या या बैलगाडी क्षेत्रातील सर्वात तरुण जोडी. एक म्हणजे रॉकेट, बैलगाडी क्षेत्रातील रॉकेट घोटकरांचा छोटा सर्जा, तर दुस- दुसरं व्हाईट गोल्ड गुलालाचा बेताज बादशाह असा आज करुण एक्सप्रेस चिक्या. मित्रांनो, या जोडीला तुफान स्पीड लागले आणि गट क्रमांक अकरामध्ये गटपास होऊन सेमीसाठी पात्र झाली. नक्कीच मित्रांनो, ही जोडी एक अपराजित आहे. आणि तुम्हाला काय वाटते, आज ही जोडी पुन्हा एकदा हिंद केसरीचा एक क्रमांक मानकरी होईल का? कमेंट करून नक्की सांगा. मित्रांनो, नक्कीच या गाडीला तुफान स्पीड लागते आणि आज देखील तुफान स्पीड लागले. एस टी सी लावायला गट क्रमांक अकरा तुम्ही पाहू शकता. या मैदानासाठी सेमीसाठी सर्जा आणि चिक्याला खूप साऱ्या शुभेच्छा. चालत मग भेटू पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओ मिळतो. मित्रांनो, नक्कीच या जोडीला रोखणं खूप कठीण आहे, फक्त नशिबाने साथ द्यावी.